लग्न घटी समीप नवरा ए या.
किसी ने भी हिलने की कोशिश की तो भून के रख दूंगा. अरुण कदम, अपने आप को कानून के हवाले कर दो. तेरे को हमने अडीच तरफ से घेर लिया है.
अरे अरे साहेब, तसं नसतं, चारो तरफ से घेरा असं असतं ते.
ते सगळ्यांसाठी, तुला अडीचच बास आहे, त्यातच संपतोस तू.
हा,
हे बघ, तीन बोलायच्या आत हात वर कर, नाही तर गोळ्याच घालीन तुला.
चाल, मी काल व्हॉट्सअपवरती एक मेसेज वाचला होता की लग्न करणं हे गुन्हा आहे. मला वाटलं जोक असेल. अरे पण हे सिरियस मॅटर आहे.
हँड्स अप, हँड्स अप. एक हात वर कर, दोन हात वर कर, तीन हात वर कर, तर गोळ्याच घालतो तुला.
अरे वाचारे, हात वर केले तुम्ही, आता तिसरा हात कुठं वर करू? आणि गोळ्या ठेवू खाली, लागल्या बिगल्या मग म्हणा. आवरीशीच माझी उंची, एकदम थोडीशीच उंची आहे, तुला दिसत नसेल.
थोडीशी मग अशी अंतरपाटाच्या खालूनही दिसलात तुम्ही मला.
मॅडम, मी इन्स्पेक्टर महेश जाधव. David.
असं पोकल बांबूचे फटके पडतील ना वासारे. ओरिजिनल तिकडे बसलेले.
सॉरी हा सर, मी सब इन्स्पेक्टर किरण डांगे.
नमस्कार.
करेक्ट, एकदम करेक्ट बोलला.
नमस्कार, मी नियती घाटे.
नमस्कार, मी कॉमेडी स्टार, कॉमेडी किंग, थोर समाजसेवक अरुण कदम.
त्यात कैदी नंबर 112 ऍड कर.
हा
का सांगतो सावधान, इकडे इकडे. वहिनी, असं लग्नात मध्ये येऊन मला तुम्हाला त्रास द्यायचा नव्हता, पण माझा नाही इलाज आहे, ह्याला मला अटक करावीच लागेल.
करा करा.
तावडे, घ्या याला आतमध्ये.
हा, नाही नाही भाऊजी, असं सॉरी नका म्हणू. उलट बरं झालं तुम्ही आलात ते. तुम्हाला सांगते, माझे बाबांना पैसा बघून या माणसाशी जबरदस्ती माझं लग्न लावून देतायत. घेऊन जा याला.
अरे काय घेऊन जायला? कोण भाऊजी? तू तुझ्या आणि याची कधीची ओळख आहे का? मग काय फालतूगिरी झाली, भाऊजी भाऊजी बोलतो. इन्स्पेक्टर साहेब, माझा गुन्हा काय ते म्हणा आधीच सांगा.
हा, तुझा गुन्हा काय?
हा, अरे अरे हा,
अरे तुझा गुन्हा काय? हा, आई काय तुझा गुन्हा काय? लेखकानं कित्येक रात्री जागून कित्येक पंच तुला दिले, दिवसा ढवळ्या सगळ्यांच्या देखत खून करतोस त्याचे तू. हा? आणि त्यावर स्वतःच्या मनाचे स्वतःचे नवीन पंचेच्या डोंगर उभा करतो. हा, लाज नाही वाटत तुला? लाज नाही वाटत तुला? हा?
एकदम बंदूक बंदूक काढतोस बस रे. नवीन कोण आहे? कोण आहे नवीन?
आम्ही.
मग माझा थोडासा अपमान कमी करा, नाही त्याची सनकन कुठून येईल कळणार पण नाही. पहिल्या दिवशी आवरा कॉन्फरन्स, ज्याला 12 वर्ष आम्हाला हे काम करते झालं, आम्ही कधीच असं एवढं वर तोंड करून बघितलं नाही, असं घाबरत दचकत केलं, कधीच मान वर केली नाही. दोनदा अमिताभ बच्चन बरोबर काम केलं, पण मी कधीच मला माहिती नाही की त्याच्याबरोबर मी काम केलं, मान वर कधी बघितलंच नाही मी.
वा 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 वा.
नमस्ते, तू आवरा कॉन्फरन्स कुठल्या गुन्ह्याखाली मला अटक करणार आहे ते सांग.
हा,
हा गुन्हा चाइल्ड मॅरेज.
येस.
अरे असं नसतं रे, पहिला लग्न होत, मग हमिनुम होतो,
हा
ते लग्नानंतर करतात ते हमिनुम,
अरे ते हनीमून.
हा तेच ते होत, आणि मग चाइल्ड होत.
हा
हे बघा, हे बघा, ही यांची अक्कल.
हा
अहो, चाइल्ड मॅरेज म्हणजे बालविवाह.
बालविवाह.
हा,
इकडे तू बोलली नाही मला तुझं वय कमी आहे ते.
हा, अहो तिचं वय कमी नाही, तुमचं वय कमी आहे, तुम्ही बालविवाह करताय.
अरे कोण बोलतो मी बाल आहे? 48 वय आहे माझं, 8000 स्किट केलेत, 80 नाटक केलेत, 40 पिक्चर केलेत, 14 लफरी केलेत, औरी कारकीर्द असताना मला बाल बोलत.
क्या बात है.
14 लफडी.
हा म्हणजे
या लफडेबाज माणसाशी मला अजिबात लग्न नाही करायचं आता.
अरे एकदम काही 14 लफरी नाही केलेली आहेत मी. म्हणजे काय झालं ते 4च्या पाऱ्यात बसत नव्हतं ना, म्हणून मी 14 बोललो, नाही तर ऍक्च्युली मी 11च लफरी केली.
अरे चारच्या पाण्यात 14 येत.
हा 4 1 4, 4 2 8, 4 3 14, एकदम सोपं आहे.
कुठला पाडा बोलतोय, काय बोलतोय हा?
बघा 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 इन्स्पेक्टर साहेब, साधा चारचा पाढा येत नाहीये या माणसाला. हा माणूस कन्फर्म लहान आहे, कन्फर्म. घेऊन जा याला.
अरे काय घेऊन जा घेऊन जा, तुला माझं वय माहिती नाही तर तुझ्या बापाला मी सगळं सांगितलंय ना रे.
हो सांगितलंय म्हणूनच माहितीये मला. साहेब, हा माणूस आहे ना फक्त 12 वर्षांचा आहे.
काय
काय
कधी बोललो मी? कधी बोललो मी 12 वर्षाचा आहे? कधी बोललोय?
त्या दिवशी तुम्ही मला म्हणालात ना, मीनी फक्त 12 वेळा केक कापलाय.
काय?
हा हा, ऍक्च्युली मी ऍक्च्युली काय नाही, मी 12वीला केक कापलाय कारण माझा 29 फेब्रुवारीला वाढदिवस असतो.
हा हा,
काय?
हा
अरे ह्याचा 29 फेब्रुवारीला वाढदिवस असतो.
येस
अरे ह्याचा वाढदिवस 29 फेब्रुवारीला असतो.
हा हा हा.
हे गाबडं 12 वर्षाचं आहे, कळलं का?
येस,
तावडे, ह्या गाबड्याला घेऊन जा.
अरे नाही रे बालांना, असं काही करताय? अरे मी 12 वर्षाचा बाल नाही, मी 48 वर्षाचा कम्प्लीट मॅन आहे. 1972च्या जून मध्ये धोधो पाऊस पडत होता, हावरा पाऊस पडत होता. माझे पप्पा 2 दिवस कामावर गेले नाही. आता त्यात माझी काय चूक आहे? आता त्यांचं प्लॅनिंग चुकलं तर ती शिक्षा मला का चालत देताय तुम्ही?
ते काय नाही, हे बघा, काय ज्याला समोर जे काय दिसतं तेवढाच कायदा बघ तू,
हा
अरे ना,
त्याच्या मागं काय लपलंय ते बघायचा आमचा अधिकार नाही. हा, आणि हे बघा तुम्हाला सांगतो, आम्हाला एवढं दिसलंय तुम्ही 12 वेळा केक कापलाय म्हणजे तुम्ही 12 वर्षाचे आहेत. तर लग्न करायची एवढी जर का घाई झाली होती तर 21व्या बड्डेपर्यंत थांबायचं ना मग.
अरे कसं 21 वर्षापर्यंत मी थांबू शकतोस?
म्हणजे
अरे तवा मी तांदूळ टाकायला नसेल, मी लाह्या टाकायला असेल तेव्हा. अरे 21 चौक किती?
21 42 84.
आणि मग मी तवा कसा असेन रे? तवा मी जाम म्हातारा असेन. आता म्हणा ही देखणी पोरगी भेटली, ते म्हणा तिच्याशी लग्न करू दे प्लीज. आहे, अरे करू दे ना तिच्याशी लग्न प्लीज प्लीज प्लीज.
हे बघा, हे बघा, हे बघा, थांबा, तुम्हाला सांगतोय बघा, हे काय तुमचं चालणार नाही, कारण कागदोपत्री जन्म तारखेप्रमाणे तुमचं वय किती आहे?
हा
12 वर्ष, म्हणजे तुम्ही अल्पवयीन आहात.
हा,
अरे तावडे, घ्या याला, घ्या.
येस.
अरे काय चाललंय फालतूगिरी? मी अल्पोपार नाही आहे.
हा
अल्पोपार?
काही नाही.
अरे मी अल्पपार नाही आहे, मी मोठा माणूस आहे. अरे सांग ना तू हिला.
मी काय सांगणार आहे, बाबांनी आम्हाला चौपाटीवर फिरायला पाठवलं होतं, जबरदस्ती पाठवलं याच्या बरोबर.
हा
ठीक आहे ठीक आहे, पाठवलं, मी गेले. बसमध्ये कंडक्टरने सुद्धा एक फुल आणि एक हाफच तिकीट दिलं. तेव्हा नाही म्हणाला हा माणूस मी मोठा आहे म्हणून.
बर,
हा, आणि नंतर कंडक्टर मला म्हणाला, अ बाई लेकराला मांडीवर घ्या. तेव्हा टुनकण उडी मारून माझ्या मांडीवर येऊन बसला.
तुझ्या मांडीवर बसलो.
आता मला सांगा कसं म्हणायचं या माणसाला मोठं?
तुमच्याकडे असा कुठला पुरावा आहे
हा,
हा
ज्यानं तुम्ही सिद्ध करू शकता की तुम्ही मोठे आहात?
हा,
मी मतदान करता.
अरे मतदानाचं नाही, मला सांगा तुम्ही दाढी करता का?
हा, ए ऍक्च्युली मला दारी येत नाही.
काय
हा म्हणजे नववीत असल्यापासून मी असं उलट सुलट पिरियड मी लय टायमाला मारलं, असं लेझर इकडून तिकडून मारतोय, पण कधीच दाढी आली नाही. एक दिवशी लेझरला दाढी आली. बोल.
वा वा. अरे नाही रे.
वा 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 वा
बघितलं, ह्या माणसाला पाढे येत नाहीत, दाढी येत नाही. आता तर मला ह्याच्या वयावरच नाही, याच्या पुरुष असण्यावरही संशय येतोय. बाकी भाऊजी, तुमची दाढी कडक आहे, एक नंबर.
Thank you वहिनी.
इश्श.
नाही म्हणजे आल्यापासून मी तुमच्याकडेच बघते, तुमचे ते अर्धे रंगविलेले करले करले केस, जीवा टाकलाय त्यातच माझा.
आई ग, आई ग.
तिकडं काय बघायचंय जांभळाकडे?
वा.
ए ए
काय फालतूगिरी नाही. म्हणजे माझी होणारी बायको जी आहे तिचे असे कुरले कुरले तांबडे तांबडे केस आहेत सगळे, मला आवडतं. पण इकडं काय बघायचं, आवरा इन्सर्ट करतोस बसाऱ्या. ओके, मी पुरू करतो, तू बेरडे कर.
वा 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 जी वा. अरुण वा.
वा अरुण वा. मी पुरू करतो, मी मोठा माणूस आहे, तू लगेच बेड्या घालण्या गेले.
हा हा हा
हा हा,
हा हा, मला कुठे पण एक कठीण मोठा प्रश्न आहे.
हा, विचारा विचारा.
एवढा कॉन्फिडन्स.
कॉन्फिडन्स.
बर मला सांगा, अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष कोण?
हा, George Washington.
घ्या घ्या, आहे का नाही 12 वर्षाचं गाबडे? हा आहे का नाही?
अरे काय मी उत्तर मी बरोबर दिले, काय
सिद्धच झालंय ते.
हा
फालतूगिरी आहे?
नाही नाही, तुझं उत्तर बरोबर आहे रे, तुझं उत्तर बरोबर आहे.
हॅलो हॅलो. हा हा
पण उत्तर द्यायच्या आधी तुम्ही विचार करताना काय केले?
काय?
ह्या अंगठा असा घेतला, तोंडात घातला आणि केस फिरवली.
हा हा हा.
ह्याच्यावर न कळलं तुम्ही 12 वर्षाचे आहेत.
हा हा,
तुम्हाला सांगतो आता ह्याला ना आताच टाकतो. तावडे, अरे याला घ्या आतमध्ये एकदाचा.
येस,
अरे हा तावड्या कोण आहे? तो येत का नाही? तो येत ना म्हणून इकडे प्रॉब्लेम होत आहे. त्याच्यावर त्याला बोला ये आणि मला घेऊन जा एकदाचा. ना काय ते थोबरा दाखव कोण आहे ते तावडे. विचार काय फालतूगिरी चालले इकडे, लग्नाचा टाइम चाललाय ना, टलून कुठं आहे तो तावडे?
नाही नाही नाही, हे बघा हे बघा, तुम्ही लग्नाचं टेन्शन घेऊ नका, लग्न एकदम मुहूर्तावर होणार.
हा होणार.
हा काय?
तुम्ही काय करा, त्या तावडीने तुम्हाला जेवढा त्रास दिला का नाही तेवढा मला पण दिलाय.
हा बर, हा
तुम्ही बाहेर जाऊन त्या तावड्याला बघा कुठं राहिलाय तो. हा जाऊन बघा कुठं राहिलाय ते.
no problem. I will to do you the helpful.
Me much very okay, very much so okay.
म्हणजे?
तुझा पण प्रॉब्लेम आहे.